नमस्कार. आज School Connect या उपक्रमाच्या निमित्ताने इथे जमलेल्या सर्व विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचे मी डॉक्टर सुरेश गोसावी, कुलगुरू, सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या वतीने मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम मी विद्यार्थ्यांना बारावीच्या परीक्षेत मिळालेल्या यशाबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण करून तुम्ही उच्च शिक्षणाच्या परिघामध्ये प्रवेश करणार आहात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण याविषयी आपण बरेच काही वर्तमानपत्रातून तसेच विविध माध्यमातून ऐकले असेल, परंतु या धोरणाची अंमलबजावणी आणि त्या अनुषंगाने प्रत्येक विद्यार्थी त्याच्या आवडीनिवडीनुसार होणारा ज्ञानाचा विकास यासाठी सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ कटिबद्ध आहे. या धोरणाविषयी अधिक आणि परिपूर्ण माहिती मिळावी यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयांच्या मार्फत विद्यार्थ्यांसोबत आम्ही प्रत्यक्ष संवादाचा उपक्रम राबवित आहोत. Academic bank of credit, multiple entry multiple exit, choice based credit system, credit based semester system, academic grade point, पाठ्यक्रम, अभ्यासक्रम, क्रेडिट मेमो ग्रेड शीट अशा नवनवीन संकल्पनांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचून आपल्याला उपलब्ध असलेले वेगवेगळे अभ्यासक्रम तसेच या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून तुमच्या करिअरच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचण्यासाठी असलेल्या वेगवेगळ्या सुविधा या सर्वांची माहिती आपल्यापर्यंत या सत्राच्या माध्यमातून पोहोचणार आहे. सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाने नुकताच आपला अमृत महोत्सव म्हणजे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केले असून भारतामधील नव्हे तर जगभरातील अनेक नामांकित विद्यापीठे आणि संस्थांबरोबर या विद्यापीठाचे शैक्षणिक करार विद्यार्थ्यांसाठी केले आहेत. जागतिकीकरणाच्या वातावरणामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला जास्तीत जास्त चांगले आणि जागतिक दर्जा राखणारे अभ्यासक्रम सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या विविध अभ्यास मंडळांमार्फत तयार केले आहेत आणि सातत्याने सदर अभ्यासक्रमामध्ये कालानुरूप बदल आणि नवीन विषयांचा समावेश केला जातो. आपण महाविद्यालयाच्या मार्फत या उपक्रमामध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाअंतर्गत गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या प्रक्रियेमधून निश्चितपणे आपल्याला चांगले यश मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.
नमस्कार. सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या तर्फे बारावीच्या परीक्षेमध्ये यश मिळालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे मनापासून अभिनंदन. खरं तर बारावीची परीक्षा हा आपल्या सर्वांच्या करिअरमधला आणि भविष्यातील वाटचालीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा टप्पा असतो. हा टप्पा ओलांडल्यानंतर तुम्हाला अनेकविध वाटा आणि करिअरच्या संधी उपलब्ध होत असतात आणि यावेळी त्याची योग्य निवड झाली तर निश्चितपणे भविष्यात आपल्याला जे उच्च शिक्षण पूर्ण करायचं आहे त्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो.
आणि या दृष्टिकोनातून सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाने Pune, अहमदनगर आणि नाशिक या तीनही जिल्ह्यांमध्ये आणि त्यातून प्रत्येक तालुक्यामध्ये बारावीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांसाठी करिअरच्या संधी या दृष्टिकोनातून School Connect या उपक्रमाचे आयोजन केले आहे. आणि त्या अंतर्गत चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम आणि नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या दृष्टिकोनातून माहिती देण्यासाठी एकेका व्याख्यानाचे आयोजन केले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीस वीस याविषयी आपण तर सर्वजण परिचित आहोतच, परंतु या सर्वांची सखोल माहिती आणि आपल्या करिअरच्या दृष्टिकोनातनं अभ्यासक्रम निवडीसाठी याचा कसा उपयोग होऊ शकतो यासाठी आमच्या विविध महाविद्यालयांच्या आणि संस्थांच्या सहाय्याने अशा व्याख्यानांचे आयोजन केले आहे. सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ हे भारतातील अत्यंत नामांकित असे विद्यापीठ असून पहिल्या दहा विद्यापीठामध्ये या विद्यापीठाचा समावेश होतो. विद्यार्थी मित्र हो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने आपल्यासमोर एक सर्वांगीण विकासाचे दालन उपलब्ध झाले आहे. पदवी घेताना आपल्या आवडीनिवडीच्या अनेक गोष्टी करण्याची संधी या अगोदर फारशी नव्हती, पण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये या प्रकारची संधी विशेषतः निर्माण झाली आहे, ज्या अनुषंगाने वेगवेगळ्या गोष्टींचा समावेश केला असून आपल्या व्यक्तिमत्वातील अनेक पैलूंना या निमित्ताने उजाळा मिळेल आणि तीन किंवा चार वर्षाच्या पदवीनंतर आपल्याला आपल्या आवडत्या आणि मनासारख्या क्षेत्रामध्ये तुम्ही सर्वजण सक्षमपणे कार्य करू शकाल असा मला पूर्णपणे विश्वास वाटतो. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील अभ्यासक्रमांचे अनन्यसाधारण वैशिष्ट्य असे आहे की अकॅडमिक क्रेडिट बँकमध्ये आपण आपले श्रेयांक जमा करू शकता, तसेच तुमच्या क्षमतेनुसार आणि गतीनुसार पदवी तुम्हाला मिळवता येते. आंतरविद्याशाखीय, बहुविद्याशाखीय आणि पारविद्याशाखीय म्हणजेच ट्रान्सडिसिप्लिनरी व्यक्तिमत्व घडवण्याची संधी या अभ्यासक्रमांच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होत आहे. मानवी मूल्य आणि सर्व स्तरावरील नैतिकता, भारतीय ज्ञानव्यवस्था व परंपरेची स्वतःची नाळ जोडून घेत स्वतःचे आंतरराष्ट्रीयकरण करण्याची ही सुवर्णसंधी आहे असे मला वाटते. ज्या महाविद्यालयाने आपल्याला ही व्यवस्था आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी उपलब्ध करून दिली आहे त्या महाविद्यालयाचे व्यवस्थापन आणि प्राचार्य यांचे मी मनापासून आभार मानतो. आपण सर्वांनी या व्याख्यानाचा निश्चितपणे लाभ करून घ्यावा. ज्या काही शंका आपल्या मनामध्ये असतील आणि तसेच काही प्रश्न आले असतील ते सर्व आपण या निमित्ताने विचारल्यास आपल्याला या नवीन आराखड्याविषयी आणि वेगवेगळ्या अभ्यासक्रमांविषयी निर्णय घेण्यासाठी जास्त स्पष्टता येईल अशी मला निश्चितपणे खात्री वाटते. प्रकुलगुरू या नात्याने आपल्या सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो. तसेच जो यशाचा टप्पा पूर्ण करून आपण पुढे आला आहात त्या यशाबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्ते, मी डॉक्टर विजय खरे, प्रभारी कुलसचिव, सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ. सर्वप्रथम जी महाराष्ट्र आणि भारताची नवी पिढी घडवणारे जे माझे विद्यार्थी बंधू भगिनी यावर्षी या तेवीस चोवीस शैक्षणिक वर्षात जे बारावी पास झालेले आहेत ते खऱ्या अर्थाने नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने प्रवेशित होणार आहेत. त्याबद्दल मी सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या वतीने आपला आपलं सर्वांचं सर स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण आत्तापर्यंत जे शैक्षणिक धोरणाच्या संदर्भामध्ये बरीचशी माहिती आपल्याला मिळाली असेल, परंतु भारत सरकारने जे नवीन शैक्षणिक धोरण अन अंमलात आणलेले आहे त्याची अंमलबजावणी आपण विशेषतः महाराष्ट्र सा शासन आणि सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ या वर्षापासून करणार आहेत. आपल्याला ज्ञात आहे की या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आंतरविद्याशाखीय, इन इन इंटरडिसिप्लिनरी, मल्टीडिसिप्लिनरी अशा पद्धतीचे शिक्षण तुम्हाला मिळणार आहे. पूर्वी जसं कला शाखेचा विद्यार्थी विज्ञान शाखेत जाऊ शकत नव्हता किंवा वाणिज्य शाखेचा विद्यार्थी कला आणि विज्ञान शाखा शिकत नव्हता, आता मात्र या सर्व ज्या भिंती आहेत या भिंती आपण बाजूला करून एक बहुशाखीय विद्यार्थ्यांना ज्ञान आपण देणार आहोत. आणि म्हणून हे जे नवीन शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थी केवळ पारंपरिक शिक्षण घेणार नाही तर त्याच्यासोबत व्हॅल्यू ॲडेड जे कोर्सेस आहेत त्याचं ज्ञान त्यांना मिळणार आहेत, त्याचबरोबर ऑन जॉब ट्रेनिंग मिळणार आहेत, त्याचबरोबर विद्यार्थी संशोधनाचे एक प्रोजेक्ट करणार आहेत आणि प्रत्यक्ष फील्डवर जाऊन विद्यार्थी आपल्या ज्ञानाचा उपयोग समाजोपयोगी कसा करता येईल यासाठी तो प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून या नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने जे जे प्रश्न आहेत ते ते प्रश्न सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाने सोडवलेले आहेत. मला निश्चितच खात्री आहे की यावर्षी साधारणतः जी बारा लाख चार चारशे विद्यार्थी जी पास झालेली आहेत या चा सर्व विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने शिक्षणाचं सामाजिकरण आणि ज्ञान ज्ञान जे विकसित करतो त्या ज्ञानासोबत एक प्रॅक्टिकल नॉलेज कसं गेन करता येईल या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आहे. आणि म्हणून आपण सर्व जे नवीन जी जनरेशन आहेत खऱ्या अर्थाने महाराष्ट्रासह भारताची राष्ट्रबांधणी प्रक्रियेमध्ये सर्वात मोठा घटक बस घटक म्हणून पुढे येणार आहोत. या सर्व घटकाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व संस्था, सर्व विद्यापीठा पातळीवरील सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व घटक, या सर्व घटकांना नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने मी आपल्या वत सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या वतीने पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
विद्यार्थी मित्रांनो नमस्ते. सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठच्या वतीने मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. पहिलं उद्दिष्ट आहे एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीचे की आपण मुलांची ओव्हरऑल होलिस्टिक डेव्हलपमेंट कसं करू शकतो याचा विचार केला गेला आहे. दुसरी गोष्ट की आपण मुलांना मल्टीडिसिप्लिनरी करिक्युलम कसं देऊ शकतो, म्हणजे सायन्सचा विद्यार्थी आर्ट्स, कॉमर्स, सायन्सचे काही कोर्सेस कसे घेऊ शकतो किंवा कॉमर्सचा विद्यार्थी हा मॅनेजमेंटचे कोर्सेस, इंजिनिअरिंगचे कोर्सेस कसे घेऊ शकतो, याचे एक मल्टीडिसिप्लिनरी करिक्युलम आपण इम्प्लिमेंटेशनकडे जात आहोत.
तिसरी गोष्ट की मुलांची एम्प्लॉयबिलिटी म्हणजे त्याला इंडस्ट्रीमध्ये जॉब्स कसे अवेलेबल होतील याचा विचार आपण N E P twenty twenty माध्यमातून केलेला आहे आणि त्या पद्धतीचं एक्सपोजर त्याला करिक्युलमच्या माध्यमातून कसं देता येईल याचाही आपण इम्प्लिमेंटेशनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने विचार केला आहे. यात सगळ्यात चांगली गोष्ट नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अशी दिसते की मुलांना खूप फ्लेक्झिबिलिटी देण्यात आलेली आहे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की मी पहिलं वर्ष संपवून आता काहीतरी वेगळं काहीतरी करावं, तर ती मुभा त्या विद्यार्थ्याला देण्यात येईल आणि नंतर त्याला जर परत वाटलं की आपण आपलं शिक्षण कंटिन्यू करावं तर याची मुभा आपण त्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कुठेतरी इम्प्लिमेंटेशन त्याचं करणार आहोत. याच्यामध्ये एक चांगली गोष्ट अशी आहे की मल्टीडिसिप्लिनरी करिक्युलम मल्टीडिसिप्लिनरी करिक्युलम म्हणजे मी जसं सांगितलं की वेगवेगळे पद्धतीचे कोर्सेस असणार आहेत, मग ते कोर्सेसचं कॅटेगरायझेशन आपण इम्प्लिमेंटेशन करताना केलेलं असणार आहे. तर ते कॅटेगरायझेशन अशा पद्धतीने केलं की आपण मेजर सब्जेक्टकडे जाणार. एखादी विद्यार्थी सायन्सचा असेल आणि त्याला फिजिक्समध्ये जर त्याचं बी एस सी किंवा त्याला बॅचलर करायचं असेल तर तो आपण त्याला बॅचलरची डिग्री आहे त्याच्या मेजरमध्ये देऊ शकतो, जसं की फिजिक्स, केमिस्ट्री. दुसरी गोष्ट मायनर्स. मायनर्समध्ये असं लक्षात येतं की विद्यार्थ्यांनी त्याच्या मेजर ब्रांचच्या व्यतिरिक्त त्याला काहीतरी चांगल्या गोष्टी जर अजून काही शिकायच्या असतील जे त्याला भविष्यामध्ये ज्यावेळेस तो एम्प्लॉयबल होईल, ज्यावेळेस तो इंडस्ट्रीमध्ये काम करेल किंवा एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये जाऊन काम करेल, त्याचंसुद्धा त्याला उपयोग कसा होईल, जेणेकरून त्याची एक ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलप होईल, वेगवेगळे नॉलेज त्याला मिळेल, ह्या दृष्टिकोनातून पण मायनरचं इम्प्लिमेंटेशन आपण मल्टीडिसिप्लिनरी करिक्युलममध्ये करणार आहोत. तिसरी गोष्ट, त्याचं व्होकेशनल स्किल एनहान्समेंट कसं करता येईल याचाही विचार करणार आहोत आणि मग वेगवेगळ्या पद्धतीचे स्किल्स त्या मुलांना आपण कसं देणार आहोत त्याचंही एक बास्केट विद्यापीठ स्तरावर आपण डेव्हलप केलेली आहे. तसंच आपण स्किल डेव्हलपमेंट कोर्सेस असतील, ॲबिलिटी एनहान्समेंट कोर्सेस असतील जे की आपल्या लाईफ सायन्ससाठी लागतात, तर ते सुद्धा आपण त्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. त्याच्यानंतर आपल्या इंडियन नॉलेज सिस्टीम या माध्यमातून आपण ज्या ज्या ब्रांचचं म्हणजे फिजिक्सचं असेल, केमिस्ट्रीचं असेल किंवा इन जनरल असेल, आपली इंडियन नॉलेज सिस्टीम काय आहे हे सुद्धा समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि हे सगळं करत असताना येस ऑफकोर्स एथिक्स आणि व्हॅल्यूज त्या मुलांमध्ये कसं आपण इन्कल्केट करू शकतो याचं इम्प्लिमेंटेशन आम्ही एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीच्या माध्यमातून एक करिक्युलममध्ये हे सर्व कॉम्पोनंट कुठेतरी एकत्र आणणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व करत असताना आपण एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये किंवा इंडस्ट्रीमध्ये ज्यावेळेस जॉईन होऊ त्यावेळेस एक स्पेशलाइज स्किल असेल, एक जनरल स्किल्स असेल, एक इंटरडिसिप्लिनरी स्किल असेल, एक व्हॅल्यू Education आपल्यासोबत असेल, एक प्रोफेशनल कम्युनिकेशन स्किल कसं असावं, आपलं इंग्लिश कम्युनिकेशन कसं असावं, ह्या सर्व गोष्टींचा एक सारासार विचार करून आपण एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये, इंडस्ट्रीमध्ये सर्व करणार आहोत. तर त्या ग्लोबल लेवलला आपण जाऊन एक चांगल्या पद्धतीचं कॉम्पिटिशन आपण करू शकतो असं मला वाटतं ह्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मला इम्प्लिमेंट होताना दिसत आहे.
विद्यार्थी मित्रांनो, फक्त इंडस्ट्री किंवा एखादी स्पेसिफिक ऑर्गनायझेशन आपण हा विषय फक्त तिथपर्यंत मर्यादित ठेवलेला नाही आहे. तर विद्यार्थ्यांना स्वतःचं जर काही एखादी स्टार्टअप सुरू करायचं असेल किंवा स्वतःचा एक उद्योजक म्हणून त्याला जर पुढे येत यायचं असेल तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा विचार केलेला आहे. इनोव्हेशन असेल, इन्व्हेन्शन असेल, इन्क्युबेशन असेल आणि स्टार्टअप असेल, ह्या कॉम्पोनंटला सुद्धा नवीन Education पॉलिसीमध्ये आपण वाव दिलेला आहे. Thank you very much. आणि तुम्ही खरंच विद्यापीठ लेवलला ज्यावेळेस याल, ॲडमिशन घ्याल, त्यावेळेस तुम्हाला या सर्व गोष्टी एक विजिबल होतील आणि त्यावेळेस तुम्हाला नक्कीच वाटेल की नवीन शैक्षणिक धोरण हे आपल्या सर्वांना किती उपयुक्त ठरेल, हे नक्कीच तुम्हाला मी या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
नमस्कार. भारत सरकारच्या मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या अंतर्गत तीस जुलै दोन हजार वीस रोजी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जारी करण्यात आले. एज्युकेट, एनकरेज अँड एनलायटन या ब्रीदवाक्यासह जाहीर होणारे हे एकविसाव्या शतकातील पहिले शैक्षणिक धोरण आहे. देशातील तेहतीस कोटी विद्यार्थ्यांसाठी आखलेले हे धोरण आपल्या देशाला विकसित देशांच्या श्रेणीमध्ये नेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. डॉक्टर के कस्तुरीरंगन यांच्या अध्यक्षतेखालील समितीने आखलेल्या या धोरणाच्या निर्मिती प्रक्रियेमध्ये विद्यार्थी, पालक, शिक्षक तसेच शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ अशा विविध घटकांचा समावेश करण्यात आला. या सर्वांशी सविस्तर चर्चा केल्यानंतर या धोरणाला अंतिम स्वरूप देण्यात आले. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करणे हे सक्षम राष्ट्रहितासाठी तसेच युवा भारत घडविण्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. पदव्युत्तर वर्गासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसपासूनच सुरू करण्यात आलेली आहे. पदवी वर्गासाठी या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून सुरू करण्यात येत आहे. उच्च शिक्षणाचा विचार करता राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये अनेक बदल सुचविण्यात आलेले आहेत. या बदलांची अंमलबजावणी सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाने प्रस्तावित अभ्यासक्रमामध्ये केलेली आहे. यापैकी काही बदल हे पुढीलप्रमाणे. पदवी अभ्यासक्रमाला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना श्रेयांक म्हणजेच क्रेडिट पद्धतीनुसार अभ्यासक्रम शिकवला जाईल, म्हणजेच प्रत्येक विषयाचे क्रेडिट हे निश्चित करण्यात आलेले आहेत. राज्यातील सर्व विद्यापीठांच्या सर्व महाविद्यालयामध्ये विविध विषयांचे क्रेडिट हे आता एक समान असणार आहेत. या शैक्षणिक वर्षापासून चार वर्षाच्या पदवी अभ्यासक्रमाचा पर्याय विद्यार्थ्यांना उपलब्ध आहे. यालाच ऑनर्स पदवी अशी संकल्पना वापरलेली आहे, परंतु तीन वर्षाचा पदवी अभ्यासक्रम हा पूर्वीप्रमाणे चालू राहील. तसंच या नवीन धोरणानुसार पदवी अभ्यासक्रमामध्ये क्रेडिट गुणांकन पद्धती आणि विषय निवडीचे स्वातंत्र्यसुद्धा विद्यार्थ्याला असणार आहे. पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमाला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याला आता शिक्षणासाठी अनेक पर्याय उपलब्ध असतील. विद्यार्थ्याला एखाद्या पदवीचे शिक्षण घेताना कोणत्याही टप्प्यावर जर अभ्यासक्रम सोडावा लागला तरीही त्याने घेतलेले शिक्षण वाया जाणार नाही. विद्यार्थ्यांना त्यांच्या कौशल्यानुसार क्रेडिट्स आणि प्रमाणपत्र मिळू शकेल, त्यानुसार त्या विद्यार्थ्याला रोजगाराच्या संधीसुद्धा खुल्या होतील. नोकरी करून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा होईल, म्हणजेच मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिटची सुविधा नवीन शैक्षणिक धोरणात दिलेली आहे.
यासाठी विद्यार्थ्यांना सात वर्षाची मर्यादा देण्यात आलेली आहे. म्हणजेच एखादा विद्यार्थी सात वर्षापर्यंत आपले पदवी शिक्षण पूर्ण करू शकतो, परंतु त्यासाठी एक अट ठेवण्यात आलेली आहे, ती म्हणजे त्या विद्यार्थ्याला प्रत्येक टप्प्यावरती बाहेर पडताना एक स्किल कोर्स पूर्ण करावा लागणार आहे. अभ्यासक्रमात मेजर आणि मायनर असे विभाग केले गेलेले असून मायनर विभागाअंतर्गत त्या विद्यार्थ्याला आपल्या शाखेव्यतिरिक्त इतर विषय शिकता येणार आहेत. या धोरणांतर्गत विद्यार्थ्याच्या कौशल्य विकासावरती विशेष भर देण्यात आलेला आहे. व्होकेशनल स्किल कोर्स या विषयाअंतर्गत विद्यार्थ्यांना त्यांच्या मेजर विषयाशी संबंधित साठ तासांचा अभ्यासक्रम एका सत्रात पूर्ण करावायचा आहे. त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांची रोजगार क्षमता वाढणार आहे. यासोबतच विद्यार्थ्यांना इंटर्नशिप तसेच फील्ड प्रोजेक्टसुद्धा पूर्ण करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ज्यामुळे व्यावसायिक जगात प्रवेश करताना विद्यार्थ्याकडे पदवी प्रमाणपत्रासोबतच अनुभवाचे प्रमाणपत्रही असणार आहे. पदवीदरम्यान विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने N C C, N S S, yoga, sports, dance, music आदी उपक्रमांचाही समावेश अभ्यासक्रमामध्ये करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून पदवी अभ्यासक्रमामध्ये भारतीय ज्ञान परंपरा म्हणजेच इंडियन नॉलेज सिस्टीम या विषयाचा समावेश आता करण्यात आलेला आहे. या अंतर्गत कला, संगीत, नाटक यापासून ते गणित, खगोलशास्त्र, विज्ञान, तंत्रज्ञान, जीवनविज्ञान अशा प्राचीन आणि समकालीन समृद्ध भारतीय ज्ञान प्रणालींचे संशोधन, अध्यापन, प्रकाशन आणि जतन या बाबींचे ज्ञान विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासोबतच परीक्षा आणि मूल्यमापन प्रक्रियेतही अंतर्गत आणि बहिस्थ असे दोन भाग करण्यात आलेले आहेत. यामध्ये तीस टक्के मूल्यमापन हे महाविद्यालय स्तरावर केले जाईल व सत्तर टक्के मूल्यमापन हे विद्यापीठ स्तरावर केले जाणार आहे. अंतर्गत मूल्यमापनामध्ये प्रोजेक्ट, असाइनमेंट, ओरल्स, प्रेझेंटेशन या बाबींचा समावेश केला गेला आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण मूल्यमापन करणे आपणास शक्य होईल. तसेच या विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेले गुण व श्रेणी आता संबंधित विद्यार्थ्यांच्या अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये डिजिटल स्वरूपात साठविले जातील. या अनुषंगाने मला विश्वास वाटतो की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची यशस्वी अंमलबजावणी आपल्या देशाला एक विकसित राष्ट्र म्हणून ओळख करून देण्यात उत्प्रेरक म्हणून नक्कीच काम करेल.
नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर देसाई, अधिष्ठाता आंतरविद्याशाखीय अभ्यास, त्याचबरोबर सहयोगी अधिष्ठाता मानवविज्ञान विद्याशाखा, सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ. मी आपल्या सर्वांचं सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की यावर्षीपासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीस वीस अंतर्गत आपण पदवी अभ्यासक्रमांना सुरुवात करत आहोत. आपण सर्वजण बारावी इयत्ता उत्तीर्ण होऊन इथं आलेले आहात. त्यामुळं देशभराच्या पातळीवरच एकूण उच्च शिक्षणामध्ये एक वेगळ्या प्रकारचं परिवर्तन या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून येऊ घातलेलं आहे.
ही तुमची पहिली पिढी आहे की जी या सगळ्या परिवर्तनामधून जाणार आहे. या संदर्भात सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ आपल्या परिक्षेत्रातील महाविद्यालयांमध्ये येऊन आपल्याशी सुसंवाद साधत आहे. मुख्य विषय घेऊन आपल्याला पदवी घेता येणार आहे, त्याचबरोबर एक इतर विद्याशाखांमधल्या एखाद्या विषयाच्या विषयाचं अध्ययनसुद्धा आपल्याला करता येणार आहे. मराठी विषय घेऊन संगीत विषय शिकता येईल किंवा भौतिकशास्त्र विषय घेऊन परफॉर्मिंग आर्ट्समधला एखादा विषय शिकवता शिकता येईल. तर या माध्यमातून पहिल्यांदा हा विद्यार्थी आंतरविद्याशाखीय, बहुविद्याशाखीय किंवा त्याच्याही पलीकडं पार विद्याशाखीय होण्याची ही एक सुवर्णसंधी आहे. म्हणजे या माध्यमातून विद्यार्थ्याला आपल्या अंगी असलेल्या सर्व क्षमतांचा विकास करता येणार आहे. हा विकास करण्याची संधी म्हणजे हे पदवी स्तरावरचे अभ्यासक्रम आहेत. देशी भाषेतून किंवा स्थानिक भाषेतून किंवा आपल्या मातृभाषेतून शिक्षण घेण्याची संधी एकीकडं या धोरणातून उपलब्ध होत असतानाच एकूण ज्याला आपण कंटेम्पररी म्हणू, प्रासंगिक किंवा समकालीन अशा प्रकारचं जे वास्तव आहे, स्थानिक पातळीवरचं किंवा राज्याच्या पातळीवरचं, राष्ट्रीय पातळीवरचं किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरचं, या सगळ्यांचा, या सर्व परिस्थितीचा, घटकांचा समावेश या अभ्यासक्रमात वेगवेगळ्या अभ्यास मंडळांनी केलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना कोणत्याही विद्याशाखेत किंवा मुख्य विषयात शिक्षण घेताना इतर सर्व विषयांचं ज्ञान त्याला आपल्याजवळ बाळगता येणार आहे. किंबहुना आपल्या व्यक्तिमत्वाचा बहुविद्याशाखीय असाच विकास करता येणार आहे. याचा परिणाम काय होईल तर विद्यार्थ्याला आपल्या विषयातलं केवळ पुस्तकी ज्ञान घेण्याबरोबरच त्याच्या अंगी क्रिटिकल थिंकिंग, ज्याला आपण म्हणू समीक्षात्मक अशा प्रकारचा विचार करण्याची वृत्ती अंगी त्याला बाणवता येणार आहे किंवा ती निर्माण करता येणार आहे. हे या अभ्यास प्रकार या अभ्यासक्रमाचं अत्यंत महत्त्वाचं असं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं मला असं वाटतं की अशा प्रकारच्या या अभ्यासक्रमांना सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठानं अत्यंत जाणीवपूर्वक तयार केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ हे ऑक्सफर्ड ऑफ the east आहे. सर्व विद्यापीठांच्या किंवा सर्व महाविद्यालयांच्या अभ्यासक्रमांची तुलना करून, भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या इतर विद्यापीठांशी तुलना करून आपण सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठानं तयार केलेला अभ्यासक्रम बघावा, त्याच्यातली प्रासंगिकता बघावी, त्याच्यातलं समकालीन अशा प्रकारचं महत्त्व आपण अधोरेखित करावं आणि इथल्या अभ्यासक्रमांना अधिकाधिक संख्येनं आपण प्रवेश घ्यावा असं मी आवाहन करतो. पालक, विद्यार्थी यांच्याशी इथून पुढच्या सत्रामध्ये या महाविद्यालयाच्या वतीनं संवाद साधला जाणार आहे. यामध्ये विद्यापीठाच्या स्तरावरून सुद्धा अनेक प्रकारच्या संसाधन व्यक्ती आपल्याशी या संदर्भात अधिक माहिती देणार आहेत. त्या अनुषंगानं सुद्धा तुम्ही या सगळ्यांशी अवगत व्हालच, पण पुढच्या एकूण सगळ्या भविष्यासाठी, पुढच्या उच्च शिक्षणातल्या वाटचालासाठी मी आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.